Where are you hurt?
And then In my muscles, in my calf.
In your stomach?
No, no, here.
In, in, in your leg, under your calf.
Yeah, yeah. I'm good. It just, it's just really, really tense. I'm fine, guys. I'm fine, guys. No, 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 no.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पोलिसांच्या बेजबाबदारपणाची अनेक उदाहरणे आपण पाहिलेली आहेत. इथे पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे एका विदेशी नागरिकाचा जीव गेला आहे. याची गृह खात्याने गंभीर दखल घ्यावी अशी मागणी आता होत आहे. शनिवारी पहाटे दोन वाजताच्या सुमारास एक विदेशी नागरिक जखमी आणि भेदरलेल्या अवस्थेत नवी मुंबईतील सानपाडा येथील सेक्टर एक मध्ये असलेल्या साईराज कॉम्प्लेक्स या इमारतीत शिरला. तेथून जीव वाचवण्यासाठी त्याने कंपाऊंडच्या भिंतीवरून शेजारच्या इमारतीच्या आवारात उडी मारली, परंतु गंभीर जखमी असल्याने त्याला वर जाता आले नाही. दरम्यान सोसायटीतील नागरिकांनी त्याची चौकशी केली असता त्याचा कोणीतरी पाठलाग करत असल्याचे त्याने सांगितले. त्याच्याकडे कोणतेही ओळखपत्र किंवा पैसे, मोबाईल नव्हते, त्यामुळे त्याला लुटण्याचा प्रयत्न झाला असण्याची शक्यता आहे. तो स्वीडनमधील स्टॉकहोमचा असल्याचे त्याने सांगितले. त्याची गंभीर अवस्था पाहून नागरिकांनी तातडीने पोलीस हेल्पलाईनला कळवले, परंतु केवळ हाकेच्या अंतरावर असलेल्या सानपाडा पोलिसांनी या घटनेची चक्क तासाभराने दखल घेतली. तेही नागरिक पोलीस ठाण्यात गेल्यावर यंत्रणा हलली. रक्तस्राव झाल्याने त्याची प्रकृती गंभीर बनलेली असताना पोलिसांनी त्याला उपचारासाठी तातडीने हलवले नाही असा नागरिकांनी आरोप केला आहे. पोलीस घटनास्थळी आल्यावर ॲम्ब्युलन्स दाखल झाली. त्याला सुरुवातीला वाशी येथील महानगरपालिकेच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले, परंतु त्याची प्रकृती गंभीर बनल्याने पुढे सायन येथील लोकमान्य टिळक रुग्णालयात त्याला हलवण्यात आले. परंतु रविवारी सायंकाळी या विदेशी नागरिकाचा मृत्यू झाला. नागरिकांनी तत्परतेने पोलिसांना घटनेची माहिती देऊनही केवळ पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे एका विदेशी नागरिकाला प्राण गमवावे लागले आहेत. या घटनेची गृह खात्याने गंभीर दखल घ्यावी.